शिव chatrapathi shivaji महाराजांचं शौर्य ज्या पद्धतीचं आहे आणि एक स्वराज्य नावाचा त्यांनी जो ज्या पद्धतीने एक विचार दिला आहे, अगदी त्यांच्याच मांदियाळीमध्ये त्यांचा आदर्श घेऊन tipu sultan यांनी इंग्रजांच्या विरोधात कुठेतरी लढा पुकारला होता आणि त्या अर्थानं tipu sultan हे एक शौर्य गाजवणारे एक योद्धे होऊन गेले, एक भारताचे भूमिपुत्र होऊन गेले. त्यांनी कधीही कुठल्याही विषारी विखारी विचारांना त्यांनी जवळ केलं नाही, तर एक शौर्याचं लक्षण म्हणून tipu सुलतानांना आपण शिवाजी महाराजांच्या समकक्ष बघितलं पाहिजे.
छत्रपती शिवाजी का अपमान, छत्रपती शिवाजी का अपमान, मुर्दाबाद मुर्दाबाद.
अतिशय निंदनीय घटना आहे. आम्ही त्या घटनेचा सर्वप्रथम वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निषेध करतो आणि हा प्रदेश अध्यक्ष व प्रदेश अध्यक्षाने या ठिकाणी राजीनामा द्यावा, याचा निषेध करण्यासारखा विषय आहे. chatrapathi shivaji maharaj याची तुलना एखाद्या जर विशेष माणसाशी करणे हे योग्य नाही.
maharashtra च्या राजकारणात एक वक्तव्य मोठा वाद निर्माण करून गेला आहे. harshvardhan sapkal, maharashtra तील एक प्रमुख congress नेता, ज्यांनी माजी आमदारपद पण भूषवलं आहे, जे बुलढाणा जिल्ह्यातील राजकीय कार्यासाठी ओळखले जातात. त्यांनी tipu sultan यांची तुलना chhatrapati shivaji maharaj यांच्याशी केली आणि त्यानंतर राज्यभरात तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. भाजप कार्यकर्त्यांनी ठिकठिकाणी निषेध नोंदवला आणि शिवभक्तही संतप्त झाले. आणि पुन्हा एकदा इतिहास, भावना आणि राजकारण या तिही गोष्टींचा संगम आपल्यासमोर उभा राहिला. पण या सगळ्या गदारोळात काही मूलभूत प्रश्न आपण स्वतःलाच विचारायला हवेत. इतिहास हा फक्त भावनेचा विषय आहे की तो अभ्यास, चर्चा आणि विश्लेषणाचा विषय आहे? कोणत्याही ऐतिहासिक व्यक्तीची तुलना करणं म्हणजे तिचा अपमानच असतो का, की तो एक बौद्धिक प्रयत्न असू शकतो? इतिहासाकडे पाहताना आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की इतिहास हा पूर्णपणे वस्तुनिष्ठ नसतो. विशेषतः सतराव्या आणि अठराव्या शतकातील इतिहास हा त्या काळातील दरबारी इतिहासकार, परकीय प्रवासी किंवा सत्ताधाऱ्यांच्या प्रभावाखाली लिहिला गेलेला आहे. शिवाजी महाराजांच्या कार्याबाबत आपल्याला बखरी, पत्रव्यवहार आणि परकीय नोंदी मिळतात, तर tipu सुलतानच्या बाबत ब्रिटिश अभिलेख, मैसूर दरबारातील दस्तावेज उपलब्ध आहेत. त्यामुळे कोणत्याही निष्कर्षापर्यंत पोहोचण्याआधी त्या इतिहासाच्या स्रोतांचा, त्याच्या मागच्या दृष्टिकोनाचा विचार करणं आवश्यक आहे. इथे आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुलना नेमकी कशाच्या आधारावर केली जाते? केवळ धर्म हा निकष ठरू शकतो का? शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना करताना प्रशासन, लष्करी डावपेच आणि सर्व धर्म समभाव यांचा आदर्श ठेवला होता. त्यांनी स्वराज्य स्थापन करताना जाती धर्माचा विचार न करता केवळ कर्तबगारी आणि प्रामाणिकपणा हा पाहून लोकांना आपल्या सैन्यात स्थान दिलं होतं. त्यांच्या सैन्यात अनेक मुस्लिम सरदार, सैनिक, उच्चपदस्थ अधिकारीही होते, ज्यांनी स्वराज्यासाठी आपल्या प्राणांची बाजी लावली. तर दुसरीकडे tipu सुलतानने ब्रिटिशांविरोधात कठोर लढा दिला होता. आधुनिक युद्धतंत्रांचा वापर केला होता.
tipu sultan हा आधुनिक रॉकेट तंत्राचा प्रणेता मानला जातो. त्याने लोखंडी नळ्या वापरून मैसूर रॉकेट विकसित केलं होतं, जे इंग्रजांना भेडसावणारं एक घातक शस्त्र होतं. खुद्द doctor A P J Abdul Kalam यांनी टिपू सुलतानला जगातील पहिल्या रॉकेटचा जनक म्हटलं आहे. ही रॉकेट रणांगणावर दोन किलोमीटरपर्यंत मारा करू शकत होती. त्याने लष्कराला युरोपियन धर्तीवर शिस्तबद्ध केलं होतं. टिपूने मैसूरची अर्थव्यवस्थाही प्रबळ केली होती. त्याच्या राज्यात दारू आणि वेश्या व्यवसायावर पूर्ण बंदी होती. टिपू सुलतानच्या धार्मिक धोरणांवर इतिहासकारांमध्येही मतभेद आहेत. काही ऐतिहासिक नोंदीनुसार त्यांनी मलबार आणि कोडगुममध्ये जबरदस्ती धर्मांतर केल्याचे आरोप आहेत, तर दुसरीकडे मंदिरांना संरक्षण दिल्याचे पुरावेही आहेत. आणि tipu sultan विरुद्धचा द्वेष आणि त्याची कारणं इथेच लपली आहेत. म्हणूनच शिवाजी महाराज आणि tipu sultan यांची तुलना करायची असेल तर ती धर्माच्या आधारावर नव्हे, तर प्रशासन, लष्करी कौशल्य, लोकाभिमुखता आणि ऐतिहासिक परिणाम या निकषांवर व्हायला नको का? आजची खरी समस्या इथेच निर्माण होते की इतिहासाचा वापर अभ्यासासाठी कमी आणि राजकारणासाठी जास्त होऊ लागला आहे. भावना पेटवणं सोपं असतं, पण सत्य मांडणं कठीण असतं. एखाद्या विधानावरून समाजात तणाव निर्माण करणं, लोकांना विभागणं आणि त्यातून राजकीय फायदा मिळवणं ही प्रवृत्ती आता वाढताना दिसते आहे. पण हा मार्ग कितपत योग्य आहे हा प्रश्न प्रत्येकानेच स्वतःला विचारायला हवा. कारण शेवटी प्रश्न हा भूतकाळाचा नाही, तर तो भविष्यातल्या पिढ्यांचा आहे. आपण पुढच्या पिढीला कसा इतिहास देतो हे महत्त्वाचं आहे. द्वेष आणि वादांनी भरलेला की प्रेरणा आणि शिकवण देणारा? इतिहास हा केवळ गौरव किंवा टीका करण्यासाठी नसतोच, तर तो समजून घेण्यासाठी, त्यातून योग्य धडे घेण्यासाठी असतो. म्हणूनच आज गरज आहे ती शांत, अभ्यासपूर्ण आणि तर्कशुद्ध चर्चेची. कोणत्याही महापुरुषाची प्रतिमा उंचावण्यासाठी दुसऱ्याला कमी लेखण्याची गरज नसते आणि कोणत्याही वादावर अंतिम सत्य म्हणून शिक्कामोर्तब करण्याआधी त्याच्या सर्व बाजू यांचा विचार करणंही तितकंच महत्त्वाचं नाही का? कारण महाराष्ट्राची जनता भावनिक असली तरी ती तितकीच सुजाण आहे. आणि म्हणूनच शेवटी एकच, इतिहासाचा वापर द्वेष पसरवण्यासाठी नव्हे, तर विचारांना दिशा देण्यासाठी आणि समाजाला एकत्र आणण्यासाठी व्हायला हवा. ही माहितीची लाट आणि वैचारिक डुबकी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा SagarWave.